छत्रपती संभाजीनगर शहरात डेंग्यू, चिकनगुनिया, झिका यासह कीटकजन्य आजार आणि गॅस्ट्रो, कावीळ, कॅलरा, अतिसार यासारख्या जलजन्य आजारांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आरोग्य विभागाकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत.
आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलीचा, सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे आणि साथरोग तज्ज्ञ डॉक्टर सय्यद सुमय्या नाज यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाकडून विविध उपाययोजना राबवण्यात येत आहे. यात नागरिकांनी खालील प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवून महानगरपालिकेस सहकार्य करावे. डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका हे विषाणूजन्य आजार आहेत. हे आजार विशिष्ट प्रकारचा म्हणजे एडिस इजिप्टाय हा डास चावल्याने होतात. एडिस इजिप्टाय हा डास साठवलेल्या पाण्यात, स्वच्छ पाण्यात अंडी घालतो. डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना: एडिस इजिप्टाय या डासांची उत्पत्ती स्थाने नष्ट करावी. कूलर्समध्ये पाणी, मनी प्लांट्समधील पाणी, छतावर पडलेले निकामी भांडी, बाटल्या, नारळाच्या करवंट्या, टायर्स, झाकण नसलेल्या टाक्या, हौद इत्यादी स्वच्छ करावे. दर आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळावा. हौद टाक्यांना नेहमी झाकण लावावे. घरातील कूलर्समध्ये पाणी, फुलदाण्यातील, मनी प्लांटमधील पाणी आठवड्यातून कमीत कमी एकदा बदलावे. घरातील सांडपाण्यात अबेट हे डास अळी प्रतिबंधात्मक औषध टाकून स्वच्छता ठेवावी. घरात, परिसरात पाणी साचू देऊ नये असे आवाहन करण्यात आले. तर डेंग्यू, चिकनगुनिया हा आजार नोटिफायबल आजार असल्यामुळे रुग्ण आढळल्यास खासगी वैद्यकीय व्यावसायिकांनी चोवीस तासाच्या आत महानगरपालिका आरोग्य विभागास कळवणे नर्सिंग होम रजिस्ट्रेशन कायद्यानुसार बंधनकारक आहे. डेंग्यू, चिकनगुनिया या आजाराची लक्षणे आढळल्यास त्वरित महानगरपालिकेच्या नजीकच्या आरोग्य केंद्रावर किंवा रुग्णालयात संपर्क साधावा असे मनपा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.